वर्णन करता येईल ती संतोष अण्णा देशमुखांची हत्या. आणि गेले तीन आठवडे आपण सगळेजण शासनाकडे, प्रशासनाकडे न्याय मागतोय. या घटनेचा तपशील आपण सगळ्यांनी यापूर्वी वेळोवेळी अनेकांच्या तोंडून ऐकलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचं लक्ष फक्त एकाच गोष्टीकडे वेधू इच्छिते की या घटनेचं मूळ आहे या पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाशी संबंधिताची झालेली बाचाबाची. गेले काही दिवस या घटनेला जातीय रंग येतोय की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती उद्भवते. आणि मला नेमकं हेच आपल्याला सांगायचं आहे की हा जो सुरक्षा रक्षक होता त्या सुरक्षा रक्षकांनी विश्वासाने हाक कुणाला दिली तर गावच्या सरपंचांना दिली. आणि गावचे सरपंच देखील आपलं एक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आणि माणुसकीचं नातं जपत तिथे हजर झाले आणि पुढचा घटनाक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इथे संतोष अण्णांनी काय केलंय तर माणुसकीचं पालन केलंय आणि बीडच्या या भूमिपुत्राला त्याने माणुसकीचं पालन करत असताना जी काही अमानुष शिक्षा संबंधितांनी दिलेली आहे त्याच्या निषेधार्थ पुणेकर देखील आज माणुसकीचं पालन करत रस्त्यावर उतरले. त्याकरता पुणेकरांचं मी मनस्वी आभार व्यक्त करते. गेले काही दिवस आपण या आरोपींना अटक का होत नाही असा प्रश्न विचारत होतो. कालपर्यंत यातल्या काही आरोपींना अटक देखील झाली, अजूनही काही आरोपी अटक होणे बाकी आहेत. कालही मी परभणीच्या मोर्चामध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांना हीच विनंती केली होती की सगळे तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतायत. बीड ते पुणे हे हाकेचं अंतर आहे आणि या हाकेच्या अंतरावर दडलेल्या आरोपींना शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला एवढा विलंब का लागला? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये जाहीर करून संबंधिताविरुद्ध मोकाची कारवाई करण्याचं सुतोवाच करूनही प्रशासनाकडून जर कारवाई दिरंगाई झाली असेल तर मग ही कर्तव्यामध्ये हेतू पुरस्पर हयगय समजायची काय याचा